Sar kahi tichyasathi या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की चारूचे वडील लग्नाची बोलणी करण्यासाठी म्हणतात, तेव्हा दादा म्हणतात की तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा कधी लग्न ठरवायचं ते. त्यावर चारूचे वडील म्हणतात की मी एकदा घरी जातो, हिच्याशी बोलून बघतो, मग लग्नाची पुढची बोलणी करायचं ठरवूया. ते म्हणतात की झालं गेलं त्यासाठी मी माफ करतो, माफी मागतो. त्यावर चारूचे वडील म्हणतात की असं म्हणून मला मान खाली घालायला लावू नका, आधीच माझ्या पोरीने कुठेसुद्धा तोंड दाखवायची जागा ठेवलेली नाही, त्यासाठी तुम्हीच मला माफ करा, तुमचे खूप उपकार आहेत की माझ्या पोरीला तुम्ही सांभाळून घेता. दादा खोत म्हणतात की तुम्ही प्लीज आम्हाला लाजवू नका. ते तिथून निघून जातात आणि इकडे मंजू बंधूसमोर येऊन घरात बसतात. तेव्हा ते विचार सांगतात की चारूनं जे केलं ते अजिबात पटलेलं नाही आहे. मंजू रडत असते. ती म्हणते की दादा तुला कोणाकडून कळालं, तुला लाली आत्याने सांगितलं का? त्यावर ते म्हणतात की नाही, मला लाली आत्याने नाही सांगितलं, मी असंच आलो होतो तेव्हा दादांकडे बसलो होतो, त्यांनी मला सांगितलं. तेव्हा ते दोघं रडतात आणि म्हणतात की हे खूप चुकीचं झालं. त्यावर चारूचे वडील म्हणतात की हो. ते बोलत असतात तेव्हा मंजू बोलते की मग दादा तू पुढे काय करायचं ठरवले? त्यावर ते म्हणतात की बघू, मी घरी जाऊन ठरवतो. तेवढ्यात चारू येते आणि म्हणते की बाबा तुम्ही कधी आलात? ती त्यांच्याजवळ जात असते की ती चारूचे वडील तिला हाताने थांबवतात आणि म्हणतात की तू जवळ येऊ नकोस आणि ते मान खाली घालून बसतात. मंजू म्हणते की अरे असं काय करतोय दादा? त्यावर ते म्हणतात की नाही, हिनं मला कुठेसुद्धा मान इथने मला कुठेसुद्धा चेहरा दाखवायच्या लायकीचं ठेवलेलं नाही, मी हिला हिच्या नजरेत नजर मिळवूनसुद्धा बोलू शकत नाही, मी इथून निघून जातो. म्हणून ते तिथून निघून जातात. चारूला अजून राग येतो आणि ती सगळ्यांना धमकी देत म्हणते की मला तर असं वाटतंय ना, सगळं चुकीचं श्रीनूनं केलं आणि सगळ्यांचा राग माझ्यावर आहे, हे सगळं मी संपवूनच टाकावंसं असं वाटतंय मला, असं म्हणून ती तोंड पाडून आतमध्ये निघून जाते. मंजू बंधूकडे बघत बसते. इकडे निशी मेघनासाठी कॉफी बनवून आणते तेव्हा तिला विचारते की अहो माझ्या फोनमध्ये फोन आला होता का कोणाचा? त्यावर ते बोलते नाही गं, मी मगाचपासून इथंच बसले, कोणाचासुद्धा फोन आलेला नाही. निशी म्हणते की ठीक आहे. ती फोन घेते आणि बघते तर खरंच फोन आला नव्हता. ती म्हणते की का मी खूपच चिडते आहे का, मला कमी चिडायला हवं का? तसंही आई म्हणते की ताणलं की तुटतं आणि नातीही सांभाळून ठेवायची असतात, अशी निशी म्हणत असते आणि ती परत किचनमध्ये निघून जाते. मेघना निकीला मेसेज करते की निकी काहीही कर, नीरजला अजून भडकव, असं म्हणून ती तिथे जाते. निशी आतमध्ये आपल्या बेडरूममध्ये जाऊन बसते. इकडे उमा मंजूला भेटायला आलेले असते तेव्हा म्हणते की मंजू आपण श्रीनू आणि ओवीच्या केळवणाचं बघू. त्यावर ती म्हणते की अहो काय केळवण करायचं आहे, काय मला तर या लग्नात अजिबात रस नाही आहे आणि मला काही हौसमौससुद्धा करू वाटत नाही आहे. त्यावर उमा म्हणते की अगं मंजू असं बोलून कसं चालेल, ती त्यांचं लग्न आहे, खरं तर साध्या पद्धतीनंच करायचं आहे, पण केलं तरी पाहिजेच ना रीतिरिवाजाप्रमाणे. तेवढ्यात लाली तिथे येते आणि दादासुद्धा येतात. तेव्हा लाली म्हणते की हे सगळं तुमच्या संस्कारांमुळे झालेलं आहे. दादांना अजूनच खालीपणा दाखवत असते. तेव्हा दादा म्हणतात की लग्न थोडक्यातच करू, तेवढ्या थोडा मोठ्यांचे आशीर्वाद तरी भेटतील म्हणून ते तिथून निघून जातात. उमा त्यांच्या मागे निघून जाते. लाली रागात असते खूप. इकडे ओवी श्रीनूला समजावत असते, पण श्रीनू काही समजावण्याच्या परिस्थितीत नसतो. तो ओवीला सांगत असतो की ओवी, तुझं हे सगळं बंद कर, मला त्रास होतो. तू म्हटलीस म्हणून मी तुझ्यावर एकदा विश्वास ठेवला ना, दिला ना प्रयत्न, पण ती खरंच आहे प्रेग्नेंट हे तुला कळाल्यानंतरसुद्धा तू तिच्या मागे हात धुवून का पडलीस? प्लीज ओवी, तू थांबव हे सगळं. ओवी म्हणते की श्रीनिवास, तू असं का बोलतोयस? तू निर्दोष आहे हे मी सिद्ध करणारच. त्यावर श्रीनू म्हणतो की ओवी, मी तुझ्यासमोर हात जोडतो, पण प्लीज थांबव तू. हे बोलल्यानंतर ओवीला खूप वाईट वाटतं. ती तिथून जायला निघते. तेवढ्यात श्रीनू तिला थांबवतो आणि म्हणतो की ओवी, जमलं तर मला विसरून जा. ओवी तशीच तिथून निघून जाते. इकडे निशा आपल्या बेडरूममध्ये बसलेली असते. मेघना आगीत तेल टाकण्यासाठी तिच्यासाठी चहा बनवून आणते आणि म्हणते की निशी, काय करतेस तू? तू काळजी करू नको, काहीसुद्धा होणार नाही. निशी सांगत असते की बरं ठीक आहे, ते थोडे माझ्यावर नाराज आहेत, पण मी नाराजी लवकरच दूर करेन. ती म्हणते, मनातल्या मनात म्हणते की काही झालं तरी मला असं वाटतं आत्ता ऑफिसमध्ये जावं आणि त्यांना माझ्या मनातलं सांगावं, पण मी असं करू शकत नाही. ते आल्यावर मी सगळ्यात आधी त्यांना ही गोड बातमी देणार असं सांगत असते. आणि इथे सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.